एकच नारा, भीक नको, अरे भीक नको. हम सब, हम सब, हम सब, अरे एकच नारा.
आज इथे आंदोलन करण्यात येत आहे, नेमक्या कोणत्या मागण्या घेऊन तुम्ही आंदोलन करत आहे?
अ, समग्र शिक्षामध्ये आम्ही आज गेली वीस वर्ष कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करत आहोत. याच योजनेमधले निम्मे अ, कर्मचारी शासनाने कायम केलेले आहेत. त्यामुळे आमची मागणी तीच आहे की शासनाने आमच्याकडे लक्ष देऊन आमचं न्याय व हक्क द्यावेत. की आर टी ॲक्ट जो आहे त्याची अंमलबजावणी सर्वस्व करण्याची जबाबदारी समग्रचा कंत्राटी कर्मचारी अ, घेतलेली आहे, ते करत आहे. शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्याचं काम करत आहे, पण त्याला मात्र सगळ्या ह्याच्यापासून शासनाने वंचित ठेवलेलं आहे. आमची एकच मागणी आहे की आम्हाला शासन सेवेत कायम करावं, कारण तशाही आमच्या सेवा अतिशय अल्प राहिलेल्या आहेत. कुणाच्या सेवा तर अगदी ह्या डिसेंबरमध्ये संपुष्टात येत आहेत. वाढता खर्च, महागाई पाहता तुटपुंज्या पगारामध्ये किंवा मानधनामध्ये आमचं कुठलंही भागत नाही. तरी शासनाकडे एकच नम्र विनंती आहे की या आंदोलनामध्ये आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि इथेच आमचं कायम केल्याची घोषणा करावी, ही नम्र विनंती.
शेवटपर्यंत यशवंत स्टेडियम सोडणार नाही असं फलकावर तुम्ही नमूद केलेलं आहे.
हो.
काय?
अ, आम्ही सगळ्यांनी एकच निर्धार करून इथं आलेलो आहोत की अ, मागच्या वेळेला चार मार्च दोन हजार चोवीस चोवीसला आम्ही अ, अ, आझाद मैदानावरती आंदोलन केलेलं होतं आणि अ, तिथे आम्हाला आमच्यासाठी समिती गठीत करण्यात आलेली होती. त्या समितीचा अहवाल आज शासन दरबारी प्राप्त झालेला आहे. तर फक्त आता त्या शासन निर्णयावर, ज्या अहवालावरती अ, शासन निर्णय व्हावा आणि आम्हाला कायम करावं एवढीच एक मागणी आहे आणि ती जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हे मैदान सोडणार नाही, हे निर्धार आम्ही सगळ्यांनी केलेला आहे.
आमचं अन्नत्याग सुद्धा आंदोलन आहे की आम्हाला सुनीता शिंपी माझं नाव आहे, बीडवरून आले मी.
काय नाव आहे तुमचं? काय नाव आहे तुमचं? समोर आहे. कुठून आल्या? काय मागणी आहे तुमची?
जर आम्हाला शासनानं कायम सेवेत केलं नाही तर आम्ही स्वच्छ मरणाची परवानगी शासन सरकारला मागणार आहोत आणि आमचं अन्नत्याग आंदोलन आमचं आजपासूनच सुरू इथं राहणार आहे आणि जोपर्यंत आमची मागणी होत नाही तोपर्यंत आमचा अन्नत्याग राहील किंवा स्वच्छ मरण केल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही.
काय नाव आहे?
माझं प्रज्ञा प्रकाश पाटील.
कुठून आल्या?
कोल्हापूर जिल्हा आहे माझा, कागल तालुका. एक शासनाकडे एकच मागणी आहे की निम्म्या लोकांना एकाच कुटुंबातील म्हणजे दोन भावंडांना कायम केल्याने एका भावंडाला उपाशी ठेवलेला आहे. म्हणजे एक भाऊ भाऊ उपाशी आणि एक भाऊ उपाशी, अशा प्रकारे शासनाने अन्याय केलेला आहे. आणि आम्हाला वाटतं की आमचे उर्वरित सर्व क- समग्र शिक्षा अभियानचे कर्मचारी आहेत त्यांना कायमस्वरूपी करावं, ही नम्र विनंती.
काय नाव आहे?
नमस्ते, मी लता वाघोले, पुणे जिल्ह्यातून आलेली आहे. शासनाने अर्ध्या लोकांना, समग्र शिक्षाच्या अर्ध्या लोकांना, पन्नास टक्के लोकांना परमनंट केलेलं आहे, परंतु अर्ध्या लोकांना तसंच ठेवलं आहे. मग असं शासनाने का भेदभाव करायचा? म्हणजे पन्नास टक्के लोक केलीत आणि पन्नास टक्के नाही आहे, तर शासनाने पूर्ण आमच्या उरलेल्या पन्नास टक्के लोकांना समग्र शिक्षामध्ये सामावून घ्यावं, ही आमची कळकळीची विनंती आहे. त्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो आहोत.
काय नाव आहे?
मी आम्रपाली देवेकर कोल्हापूरवरून बोलते. सर, आम्ही वीस वर्षापासून कंत्राटी पद्धतीनं काम करतोय. शिक्षण विभागाचा कणा म्हणून जर आम्ही काम करत असू तर वीस वर्षापासून कायमच्या प्रतीक्षात आहोत आणि आज देखील आम्ही अ, कायमसाठीच इथं आमरण उप- उपोषणाला बसलेलो आहेत. आमची एकच मागणी आहे, आम्हाला कायम.
असा भेदभाव केलाय, छोट्याला कायम आणि मोठ्याला उपाशी ठेवले. आमच्यापेक्षा लहान लोकांना कायम केलं.
शिक्षण विभागाला सर अहवाल सादर झालेला आहे. जी समिती गठीत करण्यात आली होती तो अहवाल शिक्षण मंत्र्यांपर्यंत पोहोचलेला आहे. आमची सा- सगळ्यांना एवढीच विनंती राहील मंत्री महोदयांना की येत्या दोन दिवसात आमचा काहीतरी निर्णय अ, करून आम्हाला यशस्वी करून द्यावा इथे.
आम्हाला आश्वासन नको, आम्हाला आश्वासन नको, आम्हाला हक्क हवा आणि तो घेतल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
विनाविलंब कोणत्या आश्वासन जाणार नाही.
आणि आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले सर्व स- कंत्राटी बांधव आहेत, तीही यशवंत स्टेडियम सोडणार नाही.
आमरण उपोषण.
आणि आम्हाला स्वेच्छा मरणाची परवानगी द्या.
नसेल होत.
काय नाव आहे आपलं?
नसेल होतं. माझं नाव मेघना बडवे, मी कनिष्ठ अभियंता आहे, छत्रपती संभाजीनगर अ, जिल्ह्यामधून आलेले आहे.
कुठून आले?
माझी साधारण अठरा ते वीस वर्ष अठरा वर्ष सर्व्हिस झालेली आहे आणि आमच्या याच्यामध्ये पंचवीस वर्ष झालेले लोकसुद्धा आहे, काम करत आहेत. तर आमच्या आधीचे लोक जे आमचे ज्युनियर आहेत ते सरकारनी स शासनाने परमनंट केलेले आहेत आणि आम्ही ज्यांना सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या भौतिक सुविधा पुरवल्या आहेत, आम्ही अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये काम करून नवीन प्राथमिक शाळा आणि शाळेसाठी जे भौतिक सुविधा आहेत ते निर्माण केलेल्या आहेत आणि अशा म्हणजे मू- मूलभूत गरजापासून आम्ही ते काम केलेलं आहे. आणि सर शासनाने आम्हाला आमच्या एवढ्या मोठ्या सर्व्हिसचा विचार करावा. आम्ही आमचे उमेदीचे वर्ष हे का सर शासनाच्या शासनाच्या अ, सर्व योजना सक्सेसफुली इम्प्लिमेंट होण्यासाठी घालवले आहेत. तरी आम्हाला अशी शासनाला विनंती आहे की एका दोन वर्ष दोन दिवसामध्ये आम्हाला आमचा निर्णय कायमचा एक निर्णय द्या किंवा आम्हाला स्वेच्छा मरणाची नक्की परवानगी द्या. आम्ही त्याशिवाय इथून हलणार नाही.
काय नाव?
नमस्कार, अ, मी रायगडमधून आहे. विषय साधन व्यक्ती या पदावर आहे. आज माझ्या नोकरीला वीस वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि वयाची एकावन्न वर्षे पालटलेली आहे. आणि अशातच ज्या आमच्यापासून आमच्या एकच अभियान, एकच समग्र शिक्षा अभियान, पण त्या अभियानामधले पन्नास टक्के लोक जे दोन हजार नऊ पासून या अभियानात आले ते परमनंट केलेले आहे, त्यांना कायम केलेले आहे, त्यांना विविध भत्ते द्यायची सुरुवात शासनाने केलेली आहे आणि आम्ही मात्र उपेक्षितच आहोत. तर आमचा शासनाने फक्त एवढा विचार करावा की आम्हाला ह्या कायम ह्या दोन दिवसातच कायमचा आम्हाला जी आर काढावा, एवढी विनंती आम्ही शासनाला करत आहोत.
मी नमस्कार.
आणि खूप कामाला विलंब होत आहे, विलंब न होता.
नमस्कार, मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आहे, हेमांगी जोशी. पन्नास टक्के ज्या कर्मचाऱ्यांना समग्र शिक्षाच्या कायम केलं, खरं तर हा आमच्यावर फार मोठा अन्याय आहे. उच्च विद्याविभूषित अशी आमची सर्व टीम आहे आणि M A double M A आहे, ट्रिपल एम ए आहेत, नंतर एम एल एम फिल केलेलं आहे, पी एच डी केलेला आहे, डॉक्टरेट मिळवलेली असूनही आज आमचे सगळे बांधव जे आहेत ते कंत्राटी स्वरूपात आहेत. दोन हजार सोळापासून वेतनवाढही केलेली नाही, त्यामुळे मानधन जैसे ते आहे. तरी आमच्या सरकारला विनंती आहे की आपण आम्हाला या सेवेत कायम करावं, नाहीतर स्वेच्छामरणाची परवानगी द्यावी.
आणि सरळ सेवेनं आमच्या सगळ्यांच्या भरती झालेल्या आहेत, बिंदू नामावली आहे, सगळं असून सुद्धा वीस वीस वर्ष कोण
बिंदू नामावलीसह पेपरला जाहिरात देऊन, परीक्षा घेऊन, इंटरव्ह्यू घेऊन.
जाहिरात, मुलाखत
उपेक्षित ठेवू शकतं का सांगा? जाहिरात दिले, मुलाखत दिली आणि आम्ही न्याय वीस वर्ष मागतोय, पण त्याला अजून दाद दिली.
आणि आठ वर्ष झालं पगार वेतन वाढी सुद्धा नाही. महागाई केवढी वाढली आणि प्रत्येक जण आपल्या आपल्या आहे त्या आठ वर्षापर्यंत आहेत त्या पगारामध्ये का आपला उदरनिर्वाह करतात. आमचे कंत्राटी कर्मचारी आपल्या मुलांना डॉक्टर, इंजिनियर नाही करू शकले, कारण त्यांना कोणत्याच सुविधा मिळालेल्या नाहीत आजपर्यंत.
संपूर्ण शिक्षण विभागाचा डोलारा आम्ही सांभाळतो.
पगार वाढ नाही.
सर, कुठल्याही श- सुविधेविना आणि शासनाच्या जेवढेही अ, शालेय विभागातील ज्या योजना आहेत त्या सर्व कार्यान्वित करायचं आणि यशस्वी करण्याचं काम कंत्राटी.